श्री स्वामी समर्थ कथा. सोलापूरजवळील नरसिंहवाडी गावात गणू नावाचा तरुण राहत होता. तो साधा, प्रामाणिक, पण आयुष्यात फारसा काही साध्य झालेला नव्हता. आई वडील गेलेले, नातेवाईक पाठ फिरवलेले, संसार दगदगीत होता. गणू दररोज मनाशी म्हणायचा, माझं काहीच चाललेलं नाही, देवाचा काय उपयोग? गावातील म्हातारे आणि शेजारी म्हणत, हे फक्त नशिबाचे खेळ आहेत, देवाकडे काही जात नाही. एक म्हातारा त्याला सांगतो, बाळा, अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांचे दर्शन घे, तू स्वतःच अनुभवशील. गणू शंका करत होता, पण दुसऱ्या दिवशी तो अक्कलकोटकडे निघाला. रस्त्यात तहान लागली, भूक लागली, सूर्य डोक्यावर होता, धूळ अंगावर होती, तरीही मन म्हणत होतं, चल गण्या, थांबू नकोस, अजून मार्ग बाकी आहे. मंदिराजवळ पोहोचल्यावर गर्दी पाहून गणूला धक्काच बसला. लोक जय स्वामी समर्थ म्हणत होते आणि त्यांची श्रद्धा त्याच्या हृदयाला थरकाप देत होती. गणू थेट दारात उभा राहिला आणि म्हणाला, स्वामी, माझं काहीच उरलेलं नाही, माझं आयुष्य संपलं आहे. मागून आवाज आला, अरे, तू रडतोयस का? गणू वळला तर समोर वृद्ध साधू उभा होता. डोळ्यांत तेज, हातात भिक्षापात्र, चेहऱ्यावर शांतता. गणू थरथरला आणि पायांवर कोसळला. साधू हसले, अरे गण्या, मीच समर्थ आहे. स्वामी समर्थांनी डोळ्यावर हात ठेवला. डोळ्यात तेज, हातात भिक्षापात्र, चेहऱ्यावर शांतता. गणू थरथरला आणि पायांवर कोसळला. साधू हसले, अरे, मीच समर्थ आहे. स्वामी समर्थांनी डोळ्यावर हात ठेवला आणि फक्त एक शब्द उच्चारला, उठ. त्याच क्षणी गणूच्या अंगात अकल्पित ऊर्जा पसरली. डोळे खुलले, शरीरात ताकद आली आणि मनात नवी आशा जागी झाली. स्वामी म्हणाले, अजून सुरुवातच झाली नाही. तू उठशील आणि जग बदलशील. लक्षात ठेव, समर्थांचा शब्द कधी खोटा पडत नाही. गणूने पाय रोखले, गावात परत आला आणि गरिबांना मदत करायला सुरुवात केली. जिथे जातो तिथे हलकी चंदनाची सुगंध येऊ लागली. लोक विचारायचे, स्वामी आलेत का काय? गावकऱ्यांचे जीवन हळूहळू बदलत गेले. एक दिवस भयंकर पूर आला. गाव पाण्यात बुडत होता. लोक घाबरत होते. गणू पाण्यात उतरला आणि लोकांना वाचवत राहिला.
तो ओरडला, कोणी माझ्यासोबत आहे का? लाटांमध्ये आवाज आला, अरे गण्या, समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. पाणी शांत झाले, गाव वाचले. गणू गुडघ्यावर कोसळला आणि म्हणाला, स्वामी, तुमचं एक भिवू नकोस एवढंच पुरेसं होतं. गावात बापूराव नावाचा अहंकारी माणूस होता. तो गरिबांविरुद्ध अत्याचार करत असे. त्याचा मुलगा आजारी पडला आणि स्वामी समर्थांचा शब्द ऐकून मुलगा जीवित राहिला. बापूरावाला समजले की त्याचा अहंकार निरुपयोगी आहे. त्याने स्वतःचा बदल स्वीकारला आणि म्हणाला, मी माझा समर्थ नाही, समर्थ माझे झाले. गणूने गावकऱ्यांसोबत एकत्र येऊन शेतकऱ्यांना मदत करायला सुरुवात केली. दुष्काळ, रोग आणि इतर अडचणी येत राहिल्या, पण प्रत्येक वेळी तो स्वतःला समर्थांची शक्ती अनुभवत राहिला. गावातील मुले अभ्यासाला लागली, शिक्षण आणि शिस्तीची महत्त्व जाणून घेतली. गणू, बापूराव, रमेश असे अनेक लोक एकत्र येऊन गावात सेवा, मदत आणि धर्माचे कार्य करीत राहिले. मंदिर उभे राहिले आणि त्यावर कोरलेली ओळ सर्वांसाठी आठवणीत राहिली. जो मनापासून समर्थांना हाक मारतो, समर्थ त्याच्या पाठीशी राहतात. गावातील जीवन आनंदाने, शांतीने आणि सेवाभावाने भरले. शेवटी गणू म्हणाला, स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, ती शक्ती आहे जी माणसाला राखेतून पुन्हा आग बनवते. मित्रांनो, ही होती स्वामी समर्थ महाराजांची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लक्षात ठेवा, जे मनापासून श्रद्धा ठेवतात समर्थ त्यांच्यासोबत असतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.